जो इन्सिडेंट झालेला आहे तो अतिशय हिंसक इन्सिडेंट झालेला आहे आणि नुसतं आतापर्यंत डॉक्टरवरती हल्ले व्हायचे आणि इंज्युअर व्हायचे, तुम्ही बरेचसे फोटो बघितले असेल, रक्तबंबाळ झालेली डॉक्टर, परंतु आता एका लेडी डॉक्टरवर हल्ला झाला आहे. नुसता हल्ला नाही झाला तर रेपसुद्धा करण्यात आलेला आहे आणि ब्रुटली रेप करून तिला मर्डर करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर 200-300चा मॉब येऊन जो काही क्राईम सीन आहे तो क्राईम सीनसुद्धा व्हँडलाइज केलेला आहे, जेणेकरून काहीही एव्हिडन्स मिळणार नाही. त्या संदर्भामध्ये आम्ही हा स्ट्राईक करत आहोत आणि हा जो काम बंद आंदोलन आहे किंवा विड्रॉल ऑफ सर्व्हिसेस आहे ते इंडियन मेडिकल असोसिएशनची जगातली सर्वात मोठी NGO आहे, ज्याचे 4 लाख मेंबर आहेत आणि आमच्यासोबत बाकीचे सगळे असोसिएशन सोबत आलेले आहेत. संपूर्ण भारतभर आज अशा प्रकारचं एज्युकेशन आम्ही चालू केलेलं आहे. 700-1700 ब्रांचेस आहेत, 4 लाख डॉक्टर्स आहेत. आज आम्ही 24 आवर्ससाठी सगळ्या सर्व्हिसेस बंद केल्या आहेत. No operation, no OPD, no admission patient except dire emergency.
Sir, हा आंदोलन कुठपर्यंत चालू राहणार?
हा सध्या तरी इंडियन मेडिकल असोसिएशननी 24 तासाची हाक दिलेली आहे. आज सकाळी शनिवारी 6 वाजल्यापासून उद्या सकाळी 6 वाजेपर्यंत आम्ही सगळ्या सर्व्हिसेस बंद केलेल्या आहेत. एवढंच नाही तर सगळे मेडिकल कॉलेज, जेवढे काही गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आहेत ते सुद्धा आज बंद आहेत. इथे मार्ट डॉक्टरांची जी असोसिएशन आहे जुन्या डॉक्टरांची, ती सतत आंदोलन करत असते. खरं म्हणजे यांच्यावर नेहमी हल्ले होतात आणि आज त्यांच्या हल्ल्या त्यांना प्रोटेक्ट करण्यासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. तर मार्टचे डॉक्टर इथे डॉक्टर सचिन पाटील आहेत, मार्टचे अध्यक्ष, ते सुद्धा आलेले आहेत. इंटर्न्स, टीचर्स जे मेडिकल कॉलेजमध्ये शिकवतात ते सुद्धा आणि बाकीचे नॉन ॲलोपॅथिक डॉक्टर असोसिएशन जेवढे आहेत, निमा, TDMP वगैरे सगळे डॉक्टर सुद्धा या आज रस्त्यावरती उतरले आहेत. गव्हर्नमेंटकडे आमची साधी मागणी आहे की विक्टीम आहे तिला न्याय मिळायला पाहिजे. जो काही एव्हिडन्स डिस्ट्रॉय केला गेलेला आहे तर तिला न्याय मिळायला पाहिजे. तिच्या फॅमिलीला कंपन्सेशन देण्यात यायला पाहिजे. जे कल्प्रिट आहेत त्याला फाशीची शिक्षा व्हायला हवी आणि अशा प्रकारचे हल्ले आता आम्ही खपवून घेणार नाही. सेंट्रल गव्हर्नमेंटने आता वेळ आलेली आहे, त्यांनी ऐकायला हवं. नाही ऐकायला आलं तर याच्या पुढे जे एज्युकेशन आहे ते आम्ही फार स्ट्रॉंग करू. सगळ्या सर्व्हिसेस पूर्ण भारतभर बंद करू. आमची central act against violence against health care and doctors ही मागणी आहे, ती मागणी आता मान्य झाली पाहिजे.
हिंदी में कहना चाहेंगे।
हम बताइए, और आज आपको हॉस्पिटल से बाहर सड़कों पे क्यों आना पड़ा?
मेरा नाम गायत्री देवी मधु है और मैं इंटर्न हूँ राजीव गांधी मेडिकल कॉलेज में। आज ऐसी परिस्थिति आई है जिसकी वजह से हम लोगों को रोड पे आना पड़ रहा है। वेस्ट बंगाल में जो डॉक्टर के साथ हुआ है बहुत ही घिनौना हरकत हुआ है और मुझे बहुत शर्म आ रही है अपनी सिस्टम पे जो अभी तक पता नहीं कर पाई है कि कौन असली कल्प्रिट है और उन्हें सामने ही नहीं ला पा रही है। वहाँ की गवर्नमेंट उन्हें छुपाने की कोशिश करे, क्या करे कुछ नहीं पता है। और ऐसी परिस्थिति आई कि हमें रोड पे आना पड़ रहा है, इस वजह से हमें अपनी ड्यूटी छोड़ के हमें मोर्चा लगाना पड़ रहा है अपनी ही सेफ्टी के लिए। हम खुद अपने ही वर्क प्लेस पे सेफ नहीं फील कर रहे। मैं चाहती हूँ कि जितना जल्दी हो सके हमारे कॉन्स्टिट्यूशन में ऐसे चेंजेस आए की वजह से हमारे सिर्फ डॉक्टर्स ही नहीं बल्कि कोई भी वर्क प्लेस कहीं पे भी महिलाएं सेफ नहीं है, चाहे उनके घर पे हो, उनके काम काज पे हो, पब्लिक जगहों पे हो, ट्रांसपोर्टेशन में कहीं भी उन्हें सेफ फील करना चाहिए।
कि एज अ डॉक्टर हमारा वर्किंग आवर्स बहुत ज़्यादा होता है और ऐसे परिस्थिति में सेफ्टी बहुत बहुत इम्पोर्टेंट है। हर महिला की सेफ्टी ज़्यादा इम्पोर्टेंट है एंड स्पेशली फीमेल डॉक्टर्स जो हर टाइम एक्सपोज होते हैं पेशेंट्स और उनके रिलेटिव से। तो अगर हमारी सिस्टम, हमारे हॉस्पिटल डॉक्टर्स को सेफ्टी नहीं दे सकते तो वो काम नहीं कर सकते। तो ये जल्द से जल्द we have to look into our system and make sure कि हर फीमेल डॉक्टर, हर मेल डॉक्टर, her female in the country feel safe in their work place and everywhere else.
Calcutta की घटना, आप जो हॉस्पिटल में रहती है, आप उसको सेफ महसूस करती हैं?
एवढं लांबून घेतोय.
हमारे हॉस्पिटल में भी कलकत्ता जैसी कोई इतनी बड़ी ये नहीं हुई है, बट ये अगर कलकत्ता में हो सकता है, ये कहीं पर भी हो सकता है, क्योंकि ऐसे सिचुएशंस हम सबको फेस करने पड़े हैं। एज अ फीमेल डॉक्टर हमें रात को ड्रंक पेशेंट्स मिलते हैं, ऐसे पेशेंट्स मिलते हैं, कोई उनके 10-15 रिलेटिव्स होते हैं जो अग्रेसिव होते हैं फीमेल डॉक्टर्स के साथ, उनको छूने की कोशिश करते हैं, बदतमीजी करती है। तो ऐसे सिचुएशन कल कहीं इंडिया के किसी भी पार्ट में हो सकते हैं। तो असुरक्षित तो हम फील रोज करते हैं।
क्या चाहती हैं आप?
मैं चाहती हूँ कि सिक्योरिटी एम्पलीफाई हो, उस फीमेल को जस्टिस मिले, जिन मौमिता जिनके साथ ये हुआ है उनको जस्टिस मिले, और किसी फीमेल डॉक्टर को 10 बार सोचना ना पड़े कि मेरा नाइट ड्यूटी है, मैं आज कैसे मैनेज करूंगी, और हमारे पेरेंट्स को ये कंसर्न ना हो कि कल मेरी डॉटर डॉक्टर कैसे बनेगी।
की घटना हुई, कलकत्ता की घटना कितनी पुरजोर है। आपला कलवा हॉस्पिटल असो, सिव्हिल हॉस्पिटल, कुठलेही डॉक्टर, लेडी डॉक्टर सेफ नाही.
कळव्यात माझं नाव आहे डॉक्टर वीणा कावलकर. मी गेले 27 वर्ष प्रॅक्टिस करत आहे आणि मी एअरफोर्समध्ये ॲज अ कॉन्ट्रॅक्टर बेसिसवर आहे. गेले 18 वर्ष मी सेंट्रल गव्हर्नमेंट एअरफोर्स हॉस्पिटलला ड्युटी करत आहे. कलकत्त्याला झालेली घटना ही अक्षरशः माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे. एक व्यक्ती एवढा हैवान, एवढा दरिंदा कसा बनू शकतो ह्याची कल्पना आपल्याला करवत नाही. आज माझे मुलं मुली किंवा माझ्या फ्रेंड्सचे पण जे मुलं मुली आहे ते डॉक्टर बनणार आहे. आम्ही त्यांना काय शाश्वती देऊ की त्यांचं लाईफ किती सेफ आहे? आणि त्याच्यासाठी ही घटना जी माणुसकीला काळीमा फासणारी आहे, त्याचा आम्ही सर्व पतीचा डॉक्टर हा निषेध करत आहोत आणि त्याच्यासाठी हा पूर्ण मेडिकल फ्रॅटर्निटी ही एकत्र आलेली आहे. या गोष्टीचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत.
घटना की आणलेलं नाही असं वाटतं.
सर्व क्षेत्रात महिला या सुरक्षित नाही, पण जे हात तुम्हाला सेवा देणारे आहेत, जे हात तुम्हाला बरे करणारे आहेत, अशांना तुम्ही असुरक्षित करता, ज्यांना तुम्ही देव मानता आणि अशांना तुम्ही असुरक्षित करता, हा किती मोठा गुन्हा आहे. या भारत देशातला आपण माता, एक मुलीला माता म्हणून मानतो आणि तिच्यासोबत असं दुष्कर्म करताना थोडीही तुम्हाला लाज वाटत नाही. मला वाटतं या घटनेचं एकमेव म्हणजे मला वाटतं की ड्रग्ज, अंमली पदार्थ हे सेवन केल्यामुळे मला असं वाटतं की हा गुन्हा घडत असावा आणि त्यासाठी मी पोलीस यंत्रणेला आवाहन करते की हे जे ड्रग्ज ठिकठिकाणी विकले जातात त्याचा तुम्ही पूर्णपणे बंदोबस्त करावा. नुसत्या सभा घेऊन किंवा पोलीस स्टेशनला बोलवून त्याच्याबाबत जागृती करून काही होणार नाही. ठिकठिकाणी ड्रग्ज मिळत असतात, त्या अंमली पदार्थाच्या नशेखाली, दारूच्या नशेखाली, खूप साऱ्या अंमली पदार्थाच्या नशेखाली महिलांवर अत्याचार होतो, अशी माझी भावना आहे.